चल, जाऊ दे, हा जाऊ दे जाऊ दे, चल चल चल. हे बघा, हा पुरा आता असं जळतोय या बाजूला.
गावात तिकडे.
अरे हे बघा, बाकीची पोरं इकडे आलेत सगळी. हा बघा, पुरा गोल परिसर असं जळतो, कारण हे दरवर्षीच आहे असं.
हो, ठीक आहे, चालेल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, कोकणात आता शिमग्याचे वारे व्हायला लागलेत. ढोल ताशांचे आवाज आजूबाजूच्या शेजारच्या गावांमध्ये सगळीकडे आवाज यायला लागलेत आणि चाकरमान्यांची सुद्धा आता मुंबईकरी जे आहेत ते आता गावी यायच्या वाटेवरती आहेत. तर बघायला गेलं तर आजपासून कोकणात होळ्या चालू झाल्यात. म्हणजे दहा होळ्या ज्या आपल्या होतात, शेवटचा जो होम होतो तो आज पहिली होळी आहे आणि आज पहिल्या होळीची प्रत्येक गावामध्ये तयारी केली जाते. तर कशा प्रकारे ती ग्रामस्थ सगळे एकत्र मिळतात, जमतात, त्याच्यानंतर साफसफाई होते, शेवरीचं झाड तोडून ते पुरलं जातं, शेणानं रांगोळी काढली जाते, शेणात सारवण केलं जातं, त्याच्यानंतर त्याची पूजा अर्चा वगैरे होऊन सगळ्या गोष्टी पुढे चालतात. म्हणजे दहा दिवस असे जातात. तर चला, मी सुद्धा चाललो तिथे, तर बघायला भेटेल आज तुम्हाला व्हिडिओमध्ये कसं काय आहे ते. तर चला जाऊयात. तर मंडळी, इथे आमची होळी लागते, हे बघा इथे, आणि हा पूर्ण परिसर आहे असा, हा रस्ता आहे आमचा वरती. बाकीचे जे मंडळी आले ते वरती करप्याची झाडं जी बोलतो आपण, जी होळीमध्ये तडतड तडतड आवाज करून अशी जी जाळतात, तर ती आणायला गेलेत. आणि हे बघा, ह्या ज्या पप्पा आणि आमच्या इथले काकू होते त्यांनी ह्या इथे गवताच्या वरडी वगैरे सगळ्या बांधून ठेवलेल्या आहेत. हे बघा, गवत लागते ते, वेली वगैरे येते आहेत. म्हणजे बाकीची सगळी तयारी झालेली आहे, फक्त हा गवत वगैरे जाळायचा आहे. आणि इथे हा, हे बघा, हा होळीचा आमचा स्पॉट आहे तिथे. तर तिथे उकरायचं आहे आता आणि बाकीचे वरती गेले ते बघा, दिसत असतील तुम्हाला. तर तिथे आहेत वरती, त्या आले की सगळे जाळून वगैरे साफसफाई करायची. तर अशा पद्धतीनं काहीशी तयारी होणार आहे आणि सगळ्याच गावांमध्ये आता तयाऱ्या चालू आहेत. तर हा ब्लॉग मी रात्रीसुद्धा कंटिन्यू करेन. पहिली होळी आहे तर मी ह्याच ब्लॉगमध्ये आजची पहिली होळी कवर करेन, तीसुद्धा बघायला मिळेल तुम्हाला. तर चला बाकीच्या तयाऱ्या बघूयात. बघा पोरं कशी खेळतात आहे ना, करप्याच्या फांद्या घेऊन. <laughs> ते बघा बा वरती ते बघा तोडतात सगळे, तिकडे जाऊया.
सध्या गरमी खूप जास्त आहे, त्याच्यामुळे आम्ही साडेतीन वाजताच येणार होतो, पण साडेतीन वाजता नाही आलो. आता जवळजवळ साडेचार वाजले असतील ना? किती वाजले? सहा वाजले ना? सहा वाजले. सूर्य बघा अजून कुठपर्यंत आहे. जबरदस्त गरमी आहे. आणि अजून शेवरीचं झाड पण बघायचं आहे. <laughs> आम्ही झाडावरती सरपंचालाच चढवले. <laughs> सरपंचच आमच्या झाडावर आहेत. सरपंच <laughs> बघा, ही चालली आमची तयारी सगळी.
हो शेवट बघूया चला.
आता आम्ही शेवर झाली शोधू.
अरे शेवरच नाही भेटती शोध तू.
हा, म्हणजे शेवरीचा प्रकार कसा आहे, शेवरीला फुल नाही आलं पाहिजे, म्हणजे ती काय कुवारी लागते ना, काय असं आहे ना, तिला फुल नाही आलं पाहिजे. शेवरीवरती लाल प्रकारची फुलं येतात, तो फुल नाही आलं पाहिजे त्याच्यावरती, म्हणजे ती कवळाच कवळाच एकदम, आणि छोटंसं झाड पाहिजे जेणेकरून तो इझी बसवता येईल आणि शेवटच्या होमाच्या दिवशी तो इझी काढता येईल, अशा प्रकारचं पाहिजे. तर ही वाडीतली सगळी मुलं वगैरे आलेत. आता ते गवत वगैरे पेटवून बाकीची तयारी होईल. हे बघा, जे काय झाडांच्या फांद्या वगैरे लागतात त्या घेऊन आले. हे बघा, आता ही सुरुवात करतोय. आग लावली आम्ही इथून आता, आणि हा पूर्ण एरिया असा पुरा कव्हर करणार ह्या बाजून. सगळी बघा पोरं सगळी हातात टाळे वगैरे घेऊन बसलेत, कारण कसं गरमी आहे, वारा पण सुटलाय, त्याच्यामुळे आग बाहेर जाऊ नये त्यासाठी सगळे असं गोल होतील आता. चला, ओय, आताच गरमी लागायला लागली रे बाबा. पुरा परिसर आहे तो पूर्ण जाळून घेणार आम्ही, आणि त्याच्यानंतर मध्ये इथे होळीचा आम्ही खड्डा मारू, तर ते सुद्धा बघायला मिळेल तुम्हाला. चला, हे बघा, हा पुरा आता असा जळतोय या बाजूला.
गावात तिकडे.
अरे हे बघा, बाकीची पोरं इकडे आलेत सगळी. हा बघा, पुरा गोल परिसर असं जळतो, कारण हे दरवर्षीच आहे असं असं इथपर्यंत असा पट्टा आम्ही पुरा जाळत घेतो. हे बघा. <laughs> तर आता खड्डा उकरायला सुरुवात झाली. हा खड्डा एवढा राऊंड पुरा गोल घे रे उकरायला. हा खड्डा मारून याच्यात शेवरीचं झाड उभं करायचं आहे. दगडे असतील सगळे आतमध्ये तर.
दुबई से ट्रेन में आया.
हा, इथे शेवरीचं झाड आहे का अजून आणायचं आणायचं आहे, अजून आणलेलं नाही.
हो ठीक आहे चालेल. हो.
हो दीपक दा, कधी आलास कधी?
तर आता शेवरीचं झाड आणलेलं आहे, ते दाखवतो तुम्हाला. म्हणजे ते खाली नसतं ठेवायचं बुंदा वगैरे, तिथे काही मुलं गेली होती आणायला. आहे ना, आहे बघ, हे खाली नाही ठेवायचे आता. हे हा, ही बरोबर आहे.
आपला पिकापेक्षा डेंजर हो ना. एकदा कोण गुड्डी बिड्डी आली का?
ते येत होते मरून मी बोललो आज मी जातो. ते बाहेर वेळ टाकले.
दगड नको अरे अजून.
ये ना पुरा हिरो घे केस काहीतरी तरी लागली ती कसं फुलासारखं ना.
हा शेवरीचं झाड आता दहा दिवस उभा राहील मस्तपैकी. आणि शेवटच्या होमाच्या दिवशी याला काढायचे आहे. मोठी नाही, मोठ मोठी झाडं लावायची मग. तर मंडळी हे बघा, शेवरीचं झाड लावून झालेलं आहे ते, म्हणजे होळीची तयारी झाली. इकडे कौलांचे जे आपण ही बोलतो ते कौल इथे आणून ठेवलेलं आहे, पुढे गवत आणून ठेवलेलं आहे. आणि आत्ता निघालो सगळे. आता संध्याकाळी ही व्हिडिओ मी कंटिन्यू करेन आणि
रोहित शर्मा स्टार आहे म्हणजे तो खेळतोय.
ना स्कोर बोर्ड
रात्रीची जी पहिली
नाही नाही.
वर, स्कोर बोर्ड वर हा इथं साईडला, लाईव्हच्या साईडला.
होळी होईल त्याच्यात फाग वगैरे बोलला जाईल, तो मी कंटिन्यू करून ही व्हिडिओ एंड करेन.
हा बाबा स्कोर बोर्ड
तर आता भेटूया आपण डायरेक्ट रात्री. मंडळी तर आता संध्याकाळचे साडेनऊ झालेत, रात्र झाले आता. हे बघा आता शेवरी सजवायचे आहे. ते बघा तिथे बघताय गवत वगैरे, पकवाज आहे, पाणी आणलं आहे, शेण आणलं आहे.
एक बुडा नाही तो संध्याकाळी जाऊ सगळा जाळलो.
आता ह्याच्यानं हा इथे जास्त ठिकाणी सारवण वगैरे काढून त्याच्यावरती रांगोळी काढून फुलं वगैरे ठेवून पूजा होणार हिला सजवून.
कसा काय ऊन तेवढा होता. हो काय सांगशील?
आणि आता हळूहळू एक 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 जमा होतील सगळे आणि त्याच्यानंतर मग आपली होळी लागेल.
ये चल लवकर ये. अरे ये मी पा- पाठ केले ये.
अरे तो सुट्टा गवत आहे तिकडे.
दोन मिनिटं तरी कुठे आहे? ह्याची कुठे आहे? ही नाही ती आहे तिथं.
बसायला खुर्च्या बघूया. बरोबर झालं का? इकडे होईल ना, इकडे निघेल ना इकडे.
नाही म्हणजे ते चटई बिटई काय कसा अरेंजमेंट आहे ना? काय सोडायची इथं सुटलाय ना भाई.
ही बी इथे.
होलीच्या जवळ लय घातला का नाही ना?
अरे हो, लय जवळ आहे. हा, असं वर.
कुठे गेली?
खुर्च्याच पाहिजे म्हणजे की माणसं जास्त आली की ते खुर्च्या परवडणार नाही.
तीनशे खुर्च्या सांगितल्या.
तीनशे माणसांपेक्षा जास्त होतील.
त्यापेक्षा पहिल्या का नंबरची पाय गेलो असतो ना चटई घेऊन.
हो, तोच भारी त्या खुर्च्यांपेक्षा.
तो तो एक नंबर.
पाणी आहे ना, पाणी.
हो करू दे. <laughs> आई
आई साई.
चला तर रांगोळी,
हे विकी विकी नाही येसू.
चला रांगोळी झाली. आता ही फुलं वगैरे. पकवाजाला मस्त पीठ लागतोय.
पीठतला लागतोय तो हातात हातात लावतायत.
पीठ आहे ना, चिपकतोय, लावतायत तेच लावताय तो.
Respect, respect most important.
चला ही पूजा झाली. पूजा झाली की पाक होईल. पाक झाल्यानंतर आपली होळी. वा.
झाड तोडले. अरे आम्ही यांना सांगतो ऐकतच नाही. नाही तुम्हाला सरकारी झाड आहे.
इन वर्ल्ड मध्ये लिरिक्स मध्ये आला की कसं
कलकियाच्या बेटेक कोमू गवला,
कलकीच्या बेटेक कोमू गवला,
वाकडा तिकडा गगनासी गेला,
वाकडा तिकडा गगनासी गेला,
सोन्याच्या सुरीने कोमू तरीला,
सोन्याच्या सुरीने कोमू तरीला,
तो कोम गेला सोनाराच्या रावला,
तो कोम गेला सोनाराच्या रावला,
सोनार दादानी सोन्यान मडविला,
सोनार दादाने सोनार मडविला,
तो कोम गेला सालियाच्या रावला,
तो कोम गेला सालियाच्या रावला,
सालिया दादाने सुतान मडविला,
सालिया दादाने सुतार मडविला,
तो कोम गेला लोहाराच्या रावला,
तो कोम गेला लोहाराच्या रावला,
लोहार दादाने लोहावंत केला,
लोहार दादाने
तो कोम गेला सुताराच्या रावला,
कोण गेला सुताराच्या रावला,
सुतार दादानी पालख्या जोडिल्या.
सुतार दादाने पालख्या जोडिल्या.
त्या पालखीत कोण देव बस,
त्या पालखी कोण देव बस,
त्या पालखीत गणपती बस.
त्या पालखी गणपती बस.
सोन्याचं दाण मज मीरावती ठस,
सोन्याचं दान माझ्या मीरावती ठस.
त्या पालखीत कोण देव बस,
त्या पालखी कोण देव बस,
त्या पालखीत कुलदेव बस.
त्या पालखी कुलदेव बस.
सोन्याचं दाण मज मीरावती ठस,
सोन्याचं दान माझ्या मीरावती ठस.
त्या पालखीत कोण देव बस,
त्या पालखी कोण देव बस,
त्या पालखीत गावदेव बस.
त्या पालखी गावदेव बस.
सोन्याचं दाण मज मीरावती ठस,
सोन्याचं दान माझ्या मीरावती ठस.
त्या पालखीत कोण देव बस,
त्या पालखी कोण देव बस,
त्या पालखीत मारुती बस.
त्या पालखी मारुती बस.
सोन्याचं दाण मज मीरावती ठस,
सोन्याचं दान माझ्या मीरावती ठस.
त्या पालखीत कोण देव बस,
त्या पालखी कोण देव बस,
त्या पालखीत ढिगोबा बस.
त्या पालखी ढिगोबा बस.
सोन्याचं दाण मज मीरावती ठस,
सोन्याचं दान माझ्या मीरावती ठस.
त्या पालखीत कोण देव बस,
त्या पालखी कोण देव बस,
त्या पालखीत कालकाय देव बस.
त्या पालखी काकाय बस.
सोन्याचं दाण मज मीरावती ठस,
सोन्याचं दान माझ्या मीरावती ठस.
त्या पालखीत कोण देव बस,
या पालखी कोण देव बस,
त्या पालखीत म्हसोबा बस.
या पालखी म्हसोबा बस.
सोन्याचं दाण मज मीरावती ठस,
सोन्याचं दान माझ्या मीरावती ठस.
त्या पालखीत कोण देव बस,
त्या पालखी कोण देव बस,
त्या पालखीत टेंबावा बस.
त्या पालखी केमो बस.
सोन्याचं दाण मज मीरावती ठस,
सोन्याचं दान माझ्या मीरावती ठस.
त्या पालखीत कोण देव बस,
त्या पालखी कोण देव बस,
त्या पालखीत चांदसूर्य बस.
त्या पालखी चांदुर्या बस.
सोन्याचं दाण मज मीरावती ठस,
सोन्याचं दान माझ्या मीरावती ठस.
त्या पालखीत कोण देव बस,
त्या पालखी कोण देव बस,
त्या सोन्याचं दाण मज मीरावती तस.
सोन्याचं दाण माझ्या मीरावती तस.
काली डवली मांजर तिची काली डवली पिल्या.
काली डवली मांजर तिची काली डवली पिल्या.
सांग सांग पारद्या कोणाला ना गेली.
सांग सांग पारद्या कोणाला गेली.
दाल पाणी पियाली ओ दुराना गेली.
दाल पाणी पियाली ओ दुराना गेली.
राम लक्ष्मणाची लागली होली रे.
काय सोन्याची चरी रे. आमच्या देवाला काय सोन्याचा खांब रे.
जाऊ दे, हा जाऊ दे, जाऊ दे, चल चल चल.
ए डबल.
राम लक्ष्मणाची लागली वाली रे.